वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंचा.
वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा.
वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा, वाचवा रे वाचवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
त्यांनी असं आमचं म्हणणं आहे, जसे आमचे हांडे साहेब बोलले की हे ज्यांनी पूर्वी बांधलाय विश्रामबाग वाडा, नानासाहेब पेशवे, त्यांना बांधायला पाच वर्ष लागले आणि ह्यांना फक्त दुरुस्ती करायला सहा वर्षामध्ये होत नाहीये.
नानासाहेब पेशवे,
आणि आज आम्ही आंदोलन केलं मनसेचं, तरी पण ह्यांना तारीख सांगता येत नाही की काय करता येईल, कधी देता येईल. ह्याच्यामध्ये आम्ही ह्यांना तीनच प्रश्न विचारले की तुम्ही जे दोन कोटी रुपये खर्च केलेत विश्रामबाग वाड्याला, अनेक वर्ष बंद आहे हा विश्रामबाग वाडा, दोन कोटी रुपये ह्यांनी खर्च केलेले आहेत आपल्या पालिकेचे. आपल्या पालिकेचे म्हणजे तुम्ही आम्ही सामान्य लोक जे कर भरतो ते पैसे यांनी इथं खर्च केलेत.
नाही नाही भोकरे साहेब, दोन कोटी नाही खर्च केलेले.
ऐका, थांबा, आता बोलू दे ना आम्हाला.
खर्च झाले नाही असं निविदा काढलेले.
एक मिनिट, तुमच्यामध्ये बोललो का आम्ही? तुमच्यामध्ये बोललो का?
बोलो.
नागरिकांना हांडे साहेब,
दोन कोटी रुपये यांना आलेले आहेत.
नाही, चुकीचा संदेश जातो ना.
यांचा यांनी जो टेंडर आहे, टेंडरचा जो आहे तो प्रमुख शर्मा म्हणून, ते काही काम करत नाही. हे यांना प्रेमाच्या भाषेमध्ये त्यांना पत्र पाठवतात, कधी होणार कधी होणार.
असं काय नाही.
यांनी शासनाची भाषा वापरली पाहिजे आणि त्याला ब्लॅकलिस्ट केला पाहिजे शर्माला, त्याशिवाय हे ठेकेदार सुधारणार नाही.
हा, दंडात्मक कारवाई केली पाहिजे
आम्ही मुख्य खात्याचे आता भवनचे अधिकारी आहेत त्यांना पण साहेबांना जाऊन आम्ही त्यांच्या दालनात आंदोलन केलं. आज त्यांना प्रत्यक्ष आम्ही जागेवरती बोललो होतो, त्यांना आम्ही सांगितलं होतं की जो ठेकेदार आहे त्याला घेऊन या, पण त्यांना माहिती आहे इथं मनसे स्टाईल चोप मिळणार म्हणून त्यांनी त्या ठेकेदाराला पाठीशी घातलाय.
पाणीला.
माझा
नाही नाही नाही
नाही नाही, ऐका,
आरोप आहे की ह्यांनीच त्याला इथं येऊन दिलेले नाहीये.
हांडे साहेब, तुम्ही मनाला स्मरून सांगा, मी पाठीशी घालेल का?
या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांनी, साहेब तुम्हाला तुम्हाला पालिका पगार देते, तुम्ही अधिकाऱ्याला पाठीशी घालायचं नाही,
पण आणले कसं ना आता मनामध्ये काय बघा, आम्ही काय मनाचं सुद्धा ठेकेदाराला
अजिबात नाही.
तुम्हाला पालिका पगार.
आता बघित वास्तविक बघितलं तर नानासाहेब पेशव्यांनी हा विश्रामबाग वाडा सहा वर्षात पूर्ण केला होता बांधून त्या काळी, आणि हे आत्ताचं प्रशासन म्हणजे पाच वर्ष झाले दुरुस्तीच्या कामाखाली नावाखाली हे अजून तसंच तसंच आहे आणि यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे काम आतमध्ये तुम्ही बघितलं तर काम जैसे तेच आहे, त्यात कुठलं नाविन्यपूर्ण काहीच केलेलं नाहीये. यात प्रचंड भ्रष्टाचार चाललाय असा मनसेचा आमचा आरोप आहे.
तर आता काय मागणी करताय किंवा अ, याच्या आधी तुम्ही कोणाकडे पाठपुरावा केलाय, काय सांगताय?
आम्ही संबंधित खात्याकडे आमचा पत्रव्यवहार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. या पत्रव्यवहारात त्यांनी कुठलाही खुलासा न करता की संबंधित ठेकेदारावरती कुठली कारवाई न करता विलंबाची तरतूद असताना सुद्धा त्याच्यावर कारवाई नाही केलेली आहे. त्याच्यामुळे या प्रशासनाचे त्यामध्ये हात बरबटलेले आहेत, हे आम्हाला संपूर्णपणे माहिती आहे. आणि त्यांना आम्ही एक शेवटची चेतावणी दिलेली आहे, तुम्ही एक अल्टिमेटम द्या, त्या अल्टिमेटम मध्ये जर वाडा पूर्ण नाही झाला तर मनसे इथं तीव्र आंदोलन करत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो.
आत्ता आम्ही निषेध आंदोलन करतोय आणि संबंधित अधिकाऱ्याला घेरावा घालून काळं फासू आम्ही. संबंधित अधिकाऱ्याला घेरावा घालून काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि काम आमचं त्वरित त्वरित पूर्ण झालं पाहिजे एवढीच विनंती आम्ही मनसेतर्फे करणार आहोत.